आपल्या आईच्या स्मरणार्थ सुर्यकांत हणमंत कोळी या सेवानिवृत्त शिक्षकाने अंत्रोळी येथील विद्यार्थ्यांना केले शैक्षणिक साहित्य वाटप. समीर शेख, प्रतिनिधी. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कैलासवासी भीमाबाई हनुमंत कोळी यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद शाळा अंत्रोळी येथील पहिली ते सातवीतील सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सुर्यकांत हनुमंत कोळी हे दरवर्षी शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबवत असतात. यावर्षी मातोश्रीच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व शैक्षणिक साहित्य संच, पेन, पेन्सिल, वही, सचित्र बालमित्र उजळणी हे साहित्य वाटप करण्यात आले. आई ही जगातील सर्वश्रेष्ठ ईश्वरीय देणगी असून आईचे उपकार आपण कधीही परतफेड करू शकत नाही. आईच्या संस्कारामुळेच मी घडलो. तेच संस्कार बीज मी शैक्षणिक उपक्रम राबवून रुजवण्याचा प्रयत्न करत आहे, असे आईप्रती व्यक्त होताना सुर्यकांत हनुमंत कोळी यांनी भावोद्गार काढले. यावेळी प्रथमतः सुर्यकांत हनुमंत कोळी व वैशाली सुर्यकांत कोळी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला व मुलगा स्वप्नील सुर्यकांत कोळी, मुलगी स्वरूपा सुमित कोळी व जावई सुमित सुनील कोळी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी सुर्यकांत हनुमंत कोळी व सहपरिवार यांनी शालेय साहित्याचे वाटप केले आणि एक समाजात अनोखा आदर्श निर्माण केला. कार्यक्रमाला जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वर्ग व सरपंच, उपसरपंच व तसेच सर्व सदस्य व ग्रामस्थ बहुसंख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमात समस्त कोळी बांधव व जय वाल्मिक मंडळ अंत्रोळी यांचे विशेष सहकार्य लाभले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.